स्नेहल, तुझं अभिनंदन. इयत्ता दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे, त्यामध्ये तू जिल्ह्यात टॉपर आहेस. तर एकंदरीत या यशामध्ये तू वर्षभर कशा पद्धतीने तयारी केलीस याची माहिती थोडी देशील?
माझं नाव स्नेहल महेश रामगिरवार आहे. मी Shivaji High School Rajura अ, ची स्टुडंट आहे. मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगणार की अ, जिल्ह्यातून प्रथम येणं हे काही अवघड गोष्ट नाही आहे. फक्त आपल्याला हार्डवर्कसोबत स्मार्टवर्कही करावं लागतं. आपल्याला अभ्यास तर करावा लागतं आणि अ, त्यासोबत थोडंसं स्ट्रॅटेजी यूज करावं लागते. आणि अ, मी माझ्या अभ्यास करताना मी अ, जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतात मागच्या वर्षीचे, ते मी सॉल्व केले होते सगळ्या सब्जेक्टसाठी. आणि अ, जे शालेय उपक्रम असतात, जे स्कूलमध्ये राबवले जातात, त्याच्या अ, त्या सर्व उपक्रमामध्ये मी सहभाग घेत होती आणि त्यामुळे कसं आपली हिंमत वाढते आणि आपण कॉन्फिडंट होतो. कोणत्याही इतर क्षेत्रात जाण्यासाठी आपल्याला अनुभव मिळतो, एक्सपिरियन्स मिळतात.
शालेय अभ्यासक्रमासोबत शाळेमध्ये विविध उपक्रम होत असतात, सहशालेय उपक्रम. या सहशालेय उपक्रमाचा तुला काही फायदा झाला का? कशा पद्धतीने तुम्ही पार्टिसिपेट करत होती तू या ठिकाणी?
मी स्पीच द्यायची आणि डिबेट कॉम्पिटिशनमध्ये पण सहभागी व्हायची. यामुळे माझं कॉन्फिडे कॉन्फिडन्स लेवल जे आहे ते बूस्ट होत होतं.
विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये इंग्रजी आणि मॅथची एक भीती असते, तर याबाबत तू तयारी करताना कशा पद्धतीने केलीस? गणित किंवा मॅथ या विषयाची तयारी?
इंग्रजीसाठी अ, इंग्रजीसाठी मी ना previous year question paper solve केले होते आणि मॅथ्ससाठी प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे. आपण प्रॅक्टिस करा अ, करणार तर मॅथ्समध्ये आपण चांगले मार्क्स आणू शकतो. प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे मॅथ्ससाठी आणि इंग्लिशसाठी पी वाय क्यूज.
तू नियमित किती वेळा अभ्यास करायची?
मी रोज अभ्यास करायची पाच ते सहा तास.
अभ्यास करण्याची पद्धत कशी होती? वाचन होतं, पॉईंट नोट्स काढणे, कशा पद्धतीने होतं?
नोट्स काढायची आणि अ, लिहून लिहून अभ्यास करायची.
दहावीनंतर पुढे तुला काय बनायचं आणि का?
मला तसं सायंटिस्ट बनायचं आहे, मी आयसरमध्ये जायचं. मला अ, माझं आधीपासून स्वप्न होतं इस्रोमध्ये जायचं. ते साकार करायसाठी स्वप्न मी प्रयत्न करणार.
ओके, तुझं खूप खूप अभिनंदन. खूप छान तू यश प्राप्त केलेली आहेस. यामध्ये सर्व शाळा, शिक्षक वर्ग, आईवडील या सर्वांचाच यामध्ये सहभाग असेल. एक शेवटचा संदेश तू विद्यार्थ्यांना काय देऊ इच्छिते की जे marathi माध्यमामध्येही शिकून एक चांगलं अचीव गुण प्राप्त करू शकतात? बऱ्याचदा मुलांमध्ये एक न्यूनगंड असतो की आम्ही पुढे काय करणार, कसं करणार. marathi माध्यमाची मुलं हे बऱ्याचदा स्वतःमध्ये एक थोडासा आत्मविश्वास कुठेतरी स्वतःला कमी समजत असतात. तर अशा मुलांना तू काय एक मेसेज देते?
मी एवढंच म्हणणार, hard work is a key to success.
Okay, खूप खूप धन्यवाद. Thank you आणि wish you all the best.
Thank you.